Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पाणी द्या, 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 पाणी द्या. एक तास झालं, कोणी आलं तयार आहे का साहेब? बघा, एक तास झालं की साहेब कोणी आलं तयार आहे का? एक तास झालं की नाही, एक तास झाला आम्ही वाट बघत आहोत. सकाळपासून एक घास पाणी कोण पिलेलं नाही, कोणाला बोलताही नाही. एक सकाळपासून एक घास जर पाणी पिला असेल तर तुमच्या सगळ्याचा लघवी पिला सकाळ. आम्ही कोणी पाणी पिलेलं नाही, आम्हाला बोलताही नाही. आम्हाला पाणी पाजाव तर आमच्या नळातूनच पिणार आम्ही. समाधानगरला पाणी चालू करा, आम्ही पाणी पिणार. हा, समाधानगरला पाणी चालू करा. पाणी द्या, पाणी द्या, समाधानगरला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, समाधानगरला पाणी द्या. पंधरा दिवसाला एकदा पाणी येते आमच्या समाधानगरला, ते पण बारीक, एकदम बारीक पाणी. लहान लेकरू कसा लघवी करतो तसं पाणी आमच्या समाधानगरला येतं. आम्ही मोटर लावून पाणी भरतो तरी पण आमचं पाणी होत नाही. पंधरा दिवसाला एकदा पाणी द्यायचा नियम आहे का सोलापुराचा? हा? सगळ्यांची सगळ्या सुद्धा असले की आम्ही आता भिकारवाणी इथं येऊन बसायचं. आम्ही पदारचे पैसे टॅक्स भरतो का नाही? आम्ही टॅक्स देत नाही का तुम्हाला? का नाही देत तुम्हाला टॅक्स? तुम्हाला टॅक्स देऊन आम्ही भीक मागून इथं बसायचं येऊन. आम्हाला आमच्या चार दिवस आत्मदहन करायला तयार आहे. आमच्या Don't talk like that.
त्यांची भाषा
आत्मदहन करून घेईल मी. मध्ये येऊ नका, लय त्रास झाला आम्हाला पाण्याचा. हात जोडून विनंती करतो, आत्मदहन करून मी सगळ्याचे तुमचे नावं घेणार. बघा साहेब, मी जोरात मारून घेणार. आम्हाला खूप त्रास झालाय, आम्हाला पाण्याचा त्रास झालेला आहे साहेब. हात जोडून विनंती करतो, हात जोडून तुमचे पाया पडा म्हणजे तर पाया पडतो साहेब. आम्हाला खूप त्रास झालाय.
तुम्ही बसा इथं, मी तुम्हाला म्हणलोय काय की रस्ता
सगळं समजतो साहेब, तुमच्या भावना मी समजायला लागलो.
आम्हाला पाणी द्या,
रस्ता अडवला तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. रस्ता अडवू नका.
उद्या की साहेब करा गुन्हा दाखल, गुन्हा दाखल करा. आम्ही आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला गुन्हा दाखल करा.
आता तुम्ही आले ना, तुमची मागणी
आम्ही सगळ्याची नावं लिहून देतो साहेब, आमच्या सगळ्यावर गुन्हा दाखल करा, अटक करा साहेब. तुम्ही आम्हाला सगळ्यांना अटक करा, आमच्यावर गुन्हे दाखल करा. काय होणार नाही, अटक करा तुम्ही आम्हाला.
बरं ठीक आहे, महानगरपालिकेचे लोक बोलवलेत मी, त्यांच्याशी चर्चा करू आपण.
हा हा मान्य, ही गोष्ट मान्य आम्हाला, बोलवा त्यांना.
परंतु लक्षात ठेवा, आंदोलन करताना ही पद्धत नाहीये. रस्ता अडवणे, येण्या जाण्याच्या मार्गावर वाहणे ही पद्धत नाही, ध्यानात ठेवा. तुम्हाला आंदोलन करायला कोणी अडवलंय का? नाही, परंतु तुमची पद्धत चुकीची आहे. रस्त्यावर बसण्याची पद्धत चुकीची आहे, ध्यानात ठेवा.
अहो यांची पण किती चुकीची पद्धत आहे साहेब. पंधरा दिवस मला पाणी नाही दिला सांगतो, दिला पाणी दिला म्हणतो, दिला म्हणून आम्ही किती त्यांना विचारायचं, दिला का पाणी? दिला नाही. पंधरा झालं पाणी दिला नाही, पंधरा दिवस झालं पाणी दिला नाही, दिला म्हणताय, दिला म्हणताय, पद्धत आहे.
पाणी दिलं नाही म्हणून आलो आम्ही इथं कशाला येतो?
हम्म. मलिक मामा, मलिक मामा, बैठ तो.
आम्हाला समाधानगरला पाणी व्यवस्थित आलं पाहिजे. नगरला पाणी पंधरा दिवसाआड पाणी आम्हाला आणि बारीक एक रोड म्हटल्यासारखं हे पाणी आणि हे तुम्ही मोटर लावलं येत नाही. तुम्ही सगळे पत्रकार लोक तुम्ही येऊन बघा, तिने पाणी सोडलं की तुम्ही येऊन बघा, तिथं पाणी करा, पाणीच येत नाही. आणि म्हणते पाणी सोडलंय. आता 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 इथनं आम्ही फोन लावलं एका अधिकाऱ्याला, काल तुमचं पाणी झालं की? मी म्हणलं पाणी झालं तर एवढे लोक इथं कशाला बसलेत? पाणी जर बारीक पण आलं तर आम्ही इथं आलो नसतो, पाणी आलेलं नाही आम्हाला. पंधरा दिवसाला पाणी देऊन आम्हाला पाणी आंदोलन केलं आम्ही. आम्ही सकाळपासून एकही माणूस पाणी पिलं नाही, पाणी सुद्धा पिलेलं नाही. जेव्हापर्यंत इथं आयुक्त येणार नाही आम्ही एक सुद्धा माणूस पाणी पिणार नाही.
नाही, तुमचं आता इथं उग्र रूप बघायला मिळालं. तुम्ही घागरी आदळल्या, फोडलेल्या आहेत. काय एकंदरीत प्रकार काय?
नाही, पाणीच मिळणार नाही साहेब, काय करायचं? लोकांना काय म्हणून दाखवायचं आम्ही? आता आम्हाला काय म्हणते तिथं महापालिका बंद आहे, उद्या या. हा म्हणजे आम्ही आय रोजगार आहे सगळे, कामगार वस्तीमध्ये राहतो आम्ही. हा कधी उद्या यायचं का? दोन तास झालं, तास पूर्ण दोन तास कोण आलं नाही, कोण आलं नाही. पोलीस अधिकारी त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, तुम्ही सरला बसा व्यवस्थित. आम्हाला सांगितलं, त्यांना व्यवस्थित नंबर विनंती केला आम्ही. चला हा आहे की आहे की येऊ दे, अटक केलं तर चालतंय आम्हाला. अटक करू दे, आमच्यावर गुन्हा करू, गुन्हा दाखल करू दे, आम्ही त्यांच्या विरोधात जाणार नाही. त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल करू दे, आम्ही वाट सोडणार नाही, आमच्यावर गुन्हा दाखल करू दे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.